टेंट घेऊन जायचं आपण बाहेर झोपायचं.
आता जवळपास जन्मस्थळाजवळ आलो आहे महाराजांच्या आणि थोडंसं थांबलो कारण थोडा पाणी प्यायचं होतं. जागोजागी अशा प्रकारचं पाण्याचं आपल्याला जागोजागी आपल्याला व्यवस्था केलेली मिळते. आणि इथं झाडं भरपूर लावलेत, जसे की आता एक वड्या झाडाखाली आता बसलोय. वडा झाडाला आता जस्ट पाणी पण घातलं.
मी घातले,
तू घातलंस का आणि मी घातलं काय?
मी घातलं महत्वाचं आहे. तू घातलं काय म्हणे, मी घातलं हे महत्वाचं.
तुझे एक काम कर, दोरा आणलाय कोणी ड्रेस हातावर
बांध वडाला.
सात फेऱ्या मार.
ठीक आहे, मामानं घातलं आणि भाच्यानं सावली घेतली. ठीक आहे ना, एक पिढीने घातलं, एका पिढीने सावली घेतली. ठीक आहे, त्यात काय एवढं काय हे नाही. तर आज मला असं का वाटायला अक्षय आज माझ्या हातून लय मार खाणार. चला दर्शन घेऊया. हे जी समोर दिसते वास्तू Chatrapati शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ. आणि वारं इतकं भारी सुटलंय, जसं नाव घेतलं तसं वारं मोठ्या प्रमाणात सुटलंय. हे ड्रेस बघू शकताय कसा फडकार आलाय. स्वराज्याचा सूर्योदय ज्या ठिकाणी झाला ते हे ठिकाण किल्ले शिवनेरी. या गडाचं विशेष असं एक आकर्षण म्हणजे की या गडाची रचना ही महादेवाच्या पिंडीसारखी आहे. जर वरून हा जर गड बघितला ड्रोनमधून किंवा वरून असा बघितला आकाशातून तर हा महादेवाच्या पिंडीसारखा दिसतो. तशी या गडाची रचना आहे नैसर्गिकरित्या. तर आता आपण दर्शन घेऊया महाराजांच्या जन्मस्थळाचं. जन्मस्थळाजवळ आल्यानंतर ही वास्तू आपल्याला आहे त्या प्रकार म्हणजे आहे तशी बघायला मिळते. बाकीची जी आजूबाजूची वास्तू आहे, जो राजवाडा होता त्याचा बऱ्यापैकी भाग पडलेला आहे. इथे फक्त त्याचा सगळा पाया फक्त राहिलेला आहे अवशेष थोडासा.
मागं बघू शकताय, ही ती जागा आहे ज्या ठिकाणी Chatrapati शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि ही ती वास्तू आहे जी आज इतिहासामध्ये अभिमानाने छाती ठोकून सांगते की मी ती वास्तू आहे ज्या Chatrapati शिवाजी महाराजांचा लहानपणाचा आवाज ऐकला आहे, ते स्पर्श घेतला आहे. आणि ही एक अशी वास्तू आहे जी आजही गर्वाने उभी आहे. जन्मस्थळाचं दर्शन घेतल्यानंतरच तिथेच डाव्या बाजूला एक छोटीशी एक वास्तू आहे ज्याचं स्ट्रक्चर थोडं वेगळं आहे. हे नंतर रेस्टोरेशन केल्यासारखं दिसतंय, बट ही वास्तू स्नानगृह म्हणून उपयोग केला जात असणार, कारण हा कुंड केलेला आहे जिथे आंघोळ करता येईल. तिथे एक होल आहे छोटंसं जिथून पाणी बाहेर जाईल. आणि जे इथून एक तुम्ही बघू शकता, इथे एक छोटं होल आहे, आणखीन इथे एक छोटं होल आहे जिथून पाणी आत येईल, अशा प्रकारे. आणि या खिडक्या इथे ठेवलेल्या व्हेंटिलेशनसाठी, आणि इथं छत असणार आहे जे की आता नाही आहे, पडलेलं आहे. ज्यावेळी <clears throat> जन्मभूमीचं दर्शन घेतो, ज्यावेळी शिवनेरीचं दर्शन घेतो, तर त्यावेळी एक विचार मनात येतो की ही ती वास्तू आहे, हे ते दगड आहेत ज्याने लहानपणीचा शिवरायांचा आवाज ऐकला आहे. तो रडणारा असेल किंवा तो खेळणारा असेल किंवा तो जिजाऊ आईसाहेबांना पुकारताना असेल किंवा महाराजांचा जो निरागसपणा असेल लहानपणाचा, तर ह्या वास्तूने तो बघितलेला आहे. हा साक्षी आहे तो ही वास्तू त्या लहान Chatrapati शिवाजी महाराजांची. आणि फक्त आपण एक विचार करू शकतो की त्यावेळी महाराजांचं कर्तृत्व काय असेल, ज्यावेळी ह्या वास्तूने ऐकला असेल आवाज तो रडणारा, तो एक काळी पुढे जाऊन भविष्यामध्ये तो आग उसळणार आहे मुघलांच्यावर. आणि एक स्वराज्याचं पहिलं किरण म्हणून त्या दिवशी 19 फेब्रुवारी हा जन्म घेतला आहे महाराजांनी. तर त्यावेळीचा जो क्षण असेल तो किती सुंदर असेल आणि कुणालाही माहीत नाही की ती व्यक्ती ज्या व्यक्तीचा जन्म झालेला आहे त्या दिवशी, ती व्यक्ती पुढे जाऊन काय पराक्रम दाखवणार आहे स्वतःचा शौर्याचा आणि सगळ्या मराठा मावळ्यांना सोबत घेऊन जे त्यांनी भविष्य सगळ्यांचं उज्ज्वल करणार आहेत.
जन्मस्थळाच्याच उजव्या बाजूला हे बदामी टाके आहे, जे पावसाळ्यामध्ये जे गडावर पाणी पडतं तर ते साठवण्यासाठी एक कडेने जे बांधकाम केलेलं आहे ते पाणी साठवण्यासाठी आहे आणि याला बदामी टाके असं नाव दिलेलं. आणि जे मधला जो खांब जो केलेला आहे ते पाण्याची पातळी मापण्यासाठी केलेला आहे. त्याच्या थ्रू पाण्याची पातळी किती आहे तळ्यामध्ये त्याचा अंदाज लावायचा. आणि तळ्याच्या साईडला उजव्या बाजूने आणखीन एक रोड हा गेलेला दिसतोय, जो कडेलोट टोकाकडे घेऊन जातोय. आणि इथं उजव्या साईडला आहे जुन्नर. तळ्यापासून पुढं आल्यावर हा इथे येतोय कडेलोट टोक, जे की बाकीच्या आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी वगैरे यूज व्हायचा याचा.
ही सगळी बाजू मुंबई.
हा सगळा प्रदेश हा इकडे जुन्नर आहे.
अरे कुठं आलो माहिती का आम्ही गाड्या लावल्या.
जन्मस्थळाच्या पुढं आल्यानंतर बघून आल्यानंतर इथे एक व्ह्यू पॉईंट तयार केलेला आहे, जो की उजव्या बाजूने जर बघितला तर आऊसाहेबांची कलाकृती दिसते ही इथून. आणि हीच जर तिथे व्ह्यू पॉईंटने बघितली आपण तर तिथून Chatrapati शिवाजी महाराजांची कलाकृती दिसते ही इथे. मस्त बनवलंय, चांगलं आहे, आकर्षित करते ही कलाकृती. कुठे आहे मी? चांगलं दिसते का? तर आता जन्मस्थळात दर्शन घेतलंय, त्यानंतर इथे व्ह्यू पॉईंट बनवला होता आऊसाहेबांचा आणि Chatrapati शिवाजी महाराजांचा, ते पण बघितलंय. आणि आपल्याला एक नवीन आपले मित्र झालेत Maharashtra पोलीस, जे की आता आज सेवा कार्य करत आहेत. आणि आपलं नाव काय?
बापू वाघमोडे.
बापू वाघमोडे यांचं नाव काय सोलापूर आणि कोल्हापूर.
सोलापूरचा, कोल्हापूर.
नावात सेम आहे बट डिस्टन्स नाही आहे. बट ठीक आहे, तर भेटू पुन्हा.
चला.
चला पुन्हा कधी आम्ही कधी गडावर आलो आणि तुमची भेट झाली तर आपण लक्षात ठेवा फक्त आम्हाला.
ओके ओके, या कधी पण या, आम्ही आहेच इथं कंटिन्यू.
हा हा, ghati vlogs कडून.
टाका मेसेज टाका, चालते आम्हाला.
आणि आम्हाला व्लॉग टाकला, व्लॉगमध्ये मेसेज टाकला चालते.
<laughs> ओके
आता
आम्ही लगेच.
ओके, चालेल चालेल.
तुम्ही दिसणार आहे सा, आता त्यात काय वाद नाही. आता दादासनी मस्तपैकी फेस असा करून मस्तपैकी लावतो.
<laughs>
हो, चला.
चला येऊ, चला.
चला. हा.
तर आता कुठे जायचं आपण? आता खाली लेणी आहेत, जे की शिवाई मंदिरच्या बाजूने जे उजव्या बाजून रोड गेलेला आहे तिथे लेणी आहेत.
जाणार नाही.
तर लेण्या बघू, नाहीतर मग बघू टायमिंगवर काय आहे. किती वाजले? 2 वाजले. तर ठीक आहे, चला मामा म्हणत तसं
जायला कमीत कमी 5 वाजता लागतात.
ठीक आहे. आता मामा जेवायला पण येणार हॉटेलमध्ये, त्यामुळे काय मला पहिलाच जेवायला जायचं, आता विषय संपला.
असं पण नाही की बाबा हे दुसऱ्याचा आणि हे आमचं आहे, असं पण नाही. आज जबरदस्त आत ऊर्जा एक नंबर विषय तीच वस्तू.
तीच वास्तू जन्मस्थळाचीच फक्त वास्तू आहे तशी आहे, काही नाही झालेलं. बाकी जे अवशेष वगैरे पडलेत
तो एक विचार करण्याजोगी गोष्ट आहे, विचार करण्याजोगी गोष्ट तीच कशी काय राहील वास्तू, तेच सगळं
कोणती, हां तेच. तो पण मला एक प्रश्न पडला की बाकीचा जो अवशेष आहे तो पडलेला आहे, त्याचा फक्त पाया वगैरे आपल्याला दिसतोय की इथून भिंत असू शकते किंवा इथून दरवाजा असू शकतो, ही स्नानाची जागा असू शकते, ही राहण्याची जागा असू शकते. परत तो जो मधला स्पेस आलाय तिथे पाणी भरून ठेवलं, कुंड त्याला तयार केलाय, तो एक आपला जसं की आपला आता वाडा आपण बघतोय ते पण कमी आलं बघायला, पण जे वाडा बघतोय ते मध्ये ओपन स्पेस असतो तशा त्या दिसत वाटतंय ते. पण जी जन्मस्थळ आहे तीच वस्तू आहे तशी, तिचं चौकट आहे तशी आहे, आतला जो भाग आहे परत तो स्लॅब स्ट्रक्चर वरचा आहे ते तसंच आहे, सेम आपल्या पन्हाळ्यासारखंच आहे.
टोटली सगळं आतला गाभारा वगैरे आहे तसं वरचा असू दे,
बट
एक तिथली ऊर्जा जी आहे बाबा, त्या दगडाने महाराजांचा आवाज ऐकला लहानपणी, हा रडणार असेल, खेळणार असेल किंवा आऊसाहेब टोटली सगळं
लहानपणी तो रडणार असेल, तो खेळणार असेल, तो आऊसाहेबांना हाक मारतेला असेल, म्हणजे ते एक निरागसपणाने हाक मारत नाही का आपण आपल्या एका लहान मुलं आईला हाक मारतं की आऊसाहेब आऊसाहेब आई आई जे काही ज्या त्यावेळी हाक मारत असेल तो आवाज
आईला, हा आई किंवा आई आई, मला ते खरोखर फिलिंग झालं ज्यावेळेला त्या हुंबऱ्याड बघितलं, महाराज त्या हुंबऱ्यावर कधी ना कधी तर हात लावून किंवा त्या पायऱ्यावर असेल
हात लावला असेल, ओलांडला असेल, किंवा ते त्यावेळेला आपण ते बागडत असेल नाही का, दगडावर रांगत जातोय तसं लहान मूल ते पायऱ्यांवरती कधी आला असेल वरती, ते हवा वगैरे खेळतील आहे आणि ते आवाज, ते दगड, तो लहानपणीचा आवाज ऐकतात, पण त्या दगडाने त्यावेळी माहीत नव्हतं हा आवाज पुढे जाऊन आग तयार होणार आहे.
बागडात रांगत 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 रांग, ह्या दगडाला, हा ह्या दगडाला पण माहित नसेल की हाच आवाज जाऊन दिल्लीच्या तख्तावर हा हलवून येईल.
आवाज पुढे जाऊन त्याला हलवून ठेवणार,
हा आवाज जो आज ऐकायला 16 फेब्रुवारी सॉरी 19 फेब्रुवारी 1630.
जिथं महाराजांचं काहीच नव्हतं हा महत्त्वाचा स्वराज्याचा सूर्योदय. आता शिवनेरीचं दर्शन घेतलंय, महाराजांचं जन्मस्थळ वगैरे पाहिलंय. तर आता आम्ही आता खालीच उतरायला चालू केले आणि जितकं होतं आहे तितकं सगळं कवर करण्याचा प्रयत्न केला ब्लॉगमध्ये, कारण इथून पुढं आम्हाला नेक्स्ट डेस्टिनेशनला जायचं आहे. आता आपण आणखीन एक ब्लॉग आपल्यासोबत घेऊन येणार आहेत, तो पण पुढच्या ब्लॉगमध्ये कळेल तुम्हाला कुठला आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये आणि तुमचे अभिप्राय आम्हाला शेअर करा, शेअर करा. आणखीन last but not the least, like करा, शेअर करा, कमेंट करा. ठोको ताली.